शेतकऱ्यांच्या आणि सामान्य नागरिकांच्या जीवनाचा वेध घेणारे मर्म कवी मुरलीधर नाईक यांच्या मधुसुमन कविता संग्रहात आहे, असे प्रतिपादन आमदार बळवंत वानखडे यांनी केले. मधुसुमन कविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा बँक अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, विठ्ठल चव्हाण, बाळासाहेब हिंगणेकर, हरिभाऊ मोहोळ, सुनील वराडे, सुनील खराटे, प्रदीप देशमुख, बाळासाहेब टोळे, डॉक्टर दिनकरराव गायगोले, राजेंद्र नागपुरे, विनोद पवार, गजाननराव देशमुख, शिवाजी देशमुख, प्रमोद पाटील दाडू, बंडूभाऊ हंतोडकर, गणेशराव देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. असंख्य चाहत्यांनी मुरलीधर नाईक यांच्या एकसष्टव्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक रुपेश नाईक, संचालन प्राध्यापक डॉक्टर रणजित गनोदे आणि आभार धनंजय देशमुख यांनी केले. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.